की मुस्लिम माणूस हा बौद्ध ठिकाणी येतो आणि पंडितांच्या हातून पूजा करतो. अहो साहेब, आमच्याच ठिकाणी आमच्या स्थळी येऊन आम्ही आपल्या भावना बुद्धाला व्यक्त करायसाठी आलो, तुम्ही जय श्रीरामचे नारे लावणार, भावना भडकणार आहेत. तुम्हालाही ढकललं आणि सर्वात महत्वाचा एका भंते दिला हो, तुडवलं हो त्यांनी, अक्षरशः खूप मारलं त्यांनी. आमचा काय दोष होता? आमच्या स्थळी तुमचाच कब्जा, आम्ही पूजेला आलो, तुम्ही आम्हालाच मारता का हो? तो इन्स्पेक्टर जो बाहेर होता त्याच्या डोक्यात आलं की आतमधली गोष्ट जर बाहेर येईल आणि जगाला माहीत होईल की बुद्धाच्या जन्म म्हणजे बुद्धाच्या स्थळी ज्ञानस्थळी त्यांच्याच अनुयायांना अटकाव करण्यात येते, हे चांगलं मेसेज जाणार नाही विश्वाला, बौद्ध देशांना. आणि म्हणून त्यांनी काय केलं, ते टाळायसाठी जबरदस्तीने ते लोक आले, जय श्रीरामचे नारे लावले, भंतीला भंतेजींना स्वतः ओढताण केली, आम्हाला पण ओढ आहे की नाही आठवतं तुम्हाला. आणि इतकी मोठी दंगल माजवल्यासारखी केली बाहेर, आतमधलं तर वेगळंच आहे.